जय स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत बोटनेक गळ्याची डिझाईन्स. चेस्ट आहे 11, 2 इंच मार्जिन, उंची आहे 15, आर्मोल आहे 6 इंच, शोल्डर आणि गळ्याची रुंदी आहे 7. आपण 4 इंच गळ्याला मार्किंग करतोय, खालून पण 4 इंच करणार आहोत आणि व्यवस्थित अशी मार्किंग करून घेणार आहोत ब्लाऊजला. खालून पण 7 इंच घेतलेले आहे उंची गळ्याला, 4 इंच खालची मार्जिन आहे. व्यवस्थित असं बॉक्समध्ये आपल्याला हा तयार करून घ्यायचा आहे डिझाईनसाठी. बघा, मी पट्टीने अशी डिझाईन्स तयार करते, खूप सुंदर अशी डिझाईन येते ह्याच्यामुळं. बोटने गळ्याची मार्किंग करून घेणार आहोत. खूप सुंदर अशी मार्किंग आलेली आहे बघा. आता आपल्याला साडीचा कपडा आणि अस्तर दोन्ही बरोबर ठेवून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघायचं आहे कुठे कमी जास्त झालेला नाहीये ना, व्यवस्थित ठेवून घ्यायचे दोन्ही फॅब्रिक. आणि आपल्याला पिन लावायची आहे तिथे 2-3 ठिकाणी पिन लावून घेऊया व्यवस्थित. कटिंग करताना आपला कपडा छोटा किंवा छोटा होऊ नये कटिंग करताना, त्याच्यामुळे पिन लावायची असते. आणि मी खालून कट करून घेते, कारण मला अस्तर जोडताना ते बरोबर मधला भाग समजतं, त्याच्यामुळे पिन काढून घेऊया. आणि बिना कॅनव्हासचं पण खूप छान अशी डिझाईन येते हिला. आता अस्तर ठेवून घेऊया त्याच्यावर, अस्तर बरोबर लावून घ्यायचे, पिन लावून व्यवस्थित अशी सगळीकडून पिना लावून घ्यायचे. तर शिवताना आपल्याला लवकर होतं ते, शिवून सरकत नाही कपडा. आता आपण ह्याच्यावर शिलाई करणार आहोत. व्यवस्थित अशी गोल आकारामध्ये शिलाई करून घ्यायची आहे. जसा जसा गोल आकार येईल गळ्याला तसा आपला हात फिरला पाहिजे, तेव्हाच आपली डिझाईन छान येते, खूप सुंदर डिझाईन येते. मधला भाग आहे थोडासा तो कटिंग करून घ्यायचे आहे आणि छोट्या छोट्या कट्स लावायचे आहेत आतमधून, कारण की त्याच्यामुळे फिनिशिंग खूप छान आणि सुंदर येते. जवळजवळ कट मारायचे आहेत, व्यवस्थित मारायचे आहे, आतमधली शिलाई कट होता कामा नये. आता आपण ह्याचे टोक काढून घेणार आहोत. व्यवस्थित टोक काढून घ्यायचे आहे.
आता आपण हिला पलटी करून घेणार आहोत व्यवस्थित आणि हाताने सगळीकडून व्यवस्थित आपल्याला फिनिशिंग द्यायची हाताने अशी. आता आपण हिला दाब शिलाई देणार आहोत. गोल आकारामध्ये खूप छान अशी डिझाईन येते ब्लाऊजची. तुम्ही या पद्धतीने शिवून बघा, खूप सोपीपद्धत आहे, काहीच अवघड नाहीये बोटनेक गळ्याची डिझाईन्स करायला. आता आपण सगळी शिलाई कव्हर करून घेणार आहोत. कुठं चुन्या पडत नाही ना ते लक्ष ठेवायचं आहे आणि हात वरतून फिरवायचा आहे. खालून आपण कमरपट्टी लावणार आहोत, त्याच्यामुळे हिला शिलाई करतोय. सगळी शिलाई आपली कव्हर झालेली आहे. धागे वगैरे कट करून घेऊया. बघा गळ्याला छान असा आकार आलेला आहे. जे साईडचे फॅब्रिक राहिलेले आहे ते आपण कट करून घेणार आहोत. त्याच्यामुळे छान अशी फिनिशिंग येते. कट करून घ्यायचं जे कपडा साईडला राहिलेला आहे ते. आपल्याला आता टक्स घ्यायचा आहे पाठीचा, 4 इंच एवढं घ्यायचं आहे आणि मार्किंग करून घ्यायची आणि त्याच्यावर आपल्याला शिलाई करायची आहे. खूप सुंदर असा टक्स येतो बघा, छान अशी फिनिशिंग करायची आहे ब्लाऊजला. आतमध्ये आपल्याला सेंटरमध्ये ठेवायचा आहे साईडचा कपडा आणि बघायचं आहे बरोबर आहे का, आणि नंतर टक्स लावायचे आहेत 4 इंच. आता कमरेला पट्टी लावून घ्यायची आपल्याला, कमरपट्टी. तिथे थोडीशी चून घ्यायची, कारण की ते व्यवस्थित अशी फिनिशिंगमध्ये आपली कमरपट्टी येते, खूप सुंदर. आता उलट्या साईडने त्याला दाब टीप द्यायची आहे. जो एक्स्ट्रा कपडा आहे तो कटिंग करून घ्यायचे आणि खालची पट्टी लावली आहे त्याचा पुढचा भाग आपल्याला दुमतून घ्यायचा आहे. आता आतमध्ये एकदा आपल्याला फोल्ड करायचे आहे. खूप छान अशी फिनिशिंग येते पट्टीला बघा.
खूप सुंदर आणि छान अशी कुठेच अशी चुन्या वगैरे येत नाही बघा. आता आपल्याला ब्लाऊजवर डिझाईन बनवायची आहे. तर कपडा आहे छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये कट करून घ्यायचे आणि ह्याची डिझाईन बनवायची आहे. तर आपण ह्याच्यासारखे सगळ्या बनवून घेणार आहोत डिझाईन्स. आपल्याला आतमधून लावून घ्यायची ही डिझाईन बनवलेली. डिझाईन बनवून आपल्याला असे जवळ ठेवून घ्यायचे, म्हणजे आपल्याला लावताना सोपं पडेल. ह्याच्यामुळे खूप छान डिझाईन तयार होते बघा. असा छान लुक येतो ब्लाऊजला. सगळीकडून अशी लावून घ्यायचं आहे आपल्याला. जसा गोल आकार येईल तसा हात फिरवायचा आहे आणि डिझाईन लावून घ्यायची. खूप छान डिझाईन बनते ह्याच्यामुळे. डिझाईन लावून झालेली आहे. जो डिझाईनचा आतमधला कपडा आहे तो एक्स्ट्रा थोडा थोडा कटिंग करून घ्यायचा आहे. तर आपण ह्याच्यावर लेस लावतोय. मी गोल्डन कलरची लावते, तुम्ही कुठलीही लावू शकता, जे चांगली दिसेल ती लेस लावा. गोल्डन कलर ह्याच्यामध्ये गोल्डन आहे त्याच्यामुळे मी लावते. खूप छान दिसते गोल्डन पण. जसा गळ्याला आकार आहे तसा आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. छान अशी लेस लावून घेणार आहोत आपण. जसा गळ्याला गोल आकार येईल तसा आपल्याला गोल गोल टाईपमध्ये लेस लावून घ्यायची आहे. खूप सुंदर लेस दिसते ब्लाऊजला. जास्त वडायचं नाही, हळूवार हाताने आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. टाईम लागू देत पण आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग आली पाहिजे. जसा गळ्याला आकार आहे तसा आपल्याला लेस लावून घ्यायची आहे.
खूप सुंदर अशी फिनिशिंग पण आलेली आहे. बरोबर लेस आपल्याला कट करून घ्यायची आहे. बघा, आपली डिझाईन तयार झालेली आहे, खूप सुंदर. आता आपण लेसला अजून एकदा टीप मारून घेणार आहोत, त्याच्यामुळे लेस छान बसते ब्लाऊजला, नाही तर एका साईडला ती वरती होते. त्याच्यामुळे कधी पण डबल शिलाई मारायची लेसला. डबल शिलाई केल्यामुळे लेस खूप छान दिसते आणि ब्लाऊजला पण छान असा लूक येतो. तुम्ही नवीन जरी असाल शिकणारे तरी तुम्ही ह्या डिझाईनला बघून खूप सोपीपद्धत आहे, तुम्ही बनवू शकता. खूप सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. जे धागे वगैरे आहेत ते कट करून घेणार आहोत. बघा, छान अशी डिझाईन तयार झालेली आहे. आता मी ह्याचे लटकन बनवणार आहे. गोल टाईपमध्ये अशी कटिंग करून घ्यायची आपल्याला. मेन फॅब्रिक आणि अस्तरची गोल अशी कटिंग करून घेणार आहोत. खूप सुंदर ह्याचे लटकन बनतात. माझी डिझाईन बनवून तयार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप छान अशी डिझाईन होते, कमीत कमी वेळामध्ये डिझाईन बनवून तयार होते.